गौरव मोरे चा अल्याड पल्याड सिनेमा. भुतांच्या भीतीने नदी पल्याड राहणाऱ्या गावाची गोष्ट. जाणून घेऊया अल्याड पल्याड सिनेमाचा रिव्ह्यू. फार पूर्वीपासून सांगितल्या जाणाऱ्या भूताखेतांच्या गोष्टी आणि त्याला अनुसरून पडलेल्या प्रथांचं आजही कित्येक ठिकाणी पालन केलं जातं. दिग्दर्शक प्रीतम एसकेने या चित्रपटात तोच धागा पकडून भूतांच्या भीतीने 3 दिवस नदीच्या पल्याड राहायला जाणाऱ्या गावाची कथा सादर केलेली आहे. कोकणातील एका गावात 3 दिवस नदीच्या पलीकडे राहण्याची प्रथा असते. त्याप्रमाणे गावकरी नदीच्या पलीकडे राहायला जाण्याची तयारी करत असतात. त्याच दिवशी शहरातून चतुर आणि किशा या मित्रांसोबत पंक्या गावी येतो. एकदा नदी पार केल्यानंतर गावकरी 3 दिवस पुन्हा फिरकत नसतात. पण पंक्या, चतुर आणि किशा संध्याकाळच्या वेळेस दिल्याच्या होडीने पुन्हा गावात जातात. त्यांच्या होडीत लपून सरपंचाची मुलगी निधीही जाते. दोर सुटल्यामुळे काठावरची होडी वाहून जाते. त्यानंतर काय घडतं ते सिनेमात आहे. चित्रपटाची वन लाईन आणि त्यावर लिहिलेली पटकथाही चांगली आहे. पण रहस्याचा उलगडा करणारी गोष्ट तितकीशी पटत नाही. कोकणातील निसर्गसौंदर्य सुरेखरित्या कॅमेऱ्यात कैद करण्यात आलं आहे. रहस्य आणखी गडद करण्यात पार्श्वसंगीताचा मोठा वाटा आहे. नयनरम्य लोकेशन्स, VFXही चांगले झाले आहेत. पूर्वार्ध काहीसा संथ वाटतो, पण उत्तरार्ध गमतीशीर आणि उत्कंठावर्धक आहे. बोलीभाषा हा सर्वात मोठा मायनस पॉईंट आहे. गाव कोकणातील असलं तरी गावकरी मात्र देशावरची भाषा बोलतात. मालवणी भाषेचा लवलेशही तिथे नाहीये. संवाद ठीकठाक आहेत. भूत पळवण्याचा मंत्र आणखी चांगला हवा होता. Makrand Deshpande ने आपल्या शैलीत साकारलेला गूढ उकलणारा सिद्धयोगी साधू बऱ्याच ठिकाणी हसवतो. गौरव मोरेने मोठ्या पडद्यावर बिनधास्त फटकेबाजी करत हसवाहसवी सुरू ठेवलेली आहे. Saksham कुलकर्णीने किशा चांगलाच रंगवलाय तर Sandip Pathak या चित्रपटात वेगळाच पाहायला मिळतोय. Bhagyam जैनने आपल्या व्यक्तिरेखेला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. Anushka Pimputkar ने महत्त्वपूर्ण असलेली व्यक्तिरेखा सहजपणे साकारली आहे. Suresh Vishwakarma च्या रूपातील सरपंच कोकणातला वाटतच नाही. Chinmay उदगीरच्या रूपात मनाचा थरकाप उडवणारा खलनायक आहे. सकारात्मक बाजू अभिनय, दिग्दर्शन, ध्वनी, आरेखन, सिनेमॅटोग्राफी, लोकेशन्स. नकारात्मक बाजू बोलीभाषा, पटकथा, संवाद, काही संदर्भ, वातावरण निर्मिती. थोडक्यात काय तर महाराष्ट्राच्या काही गावांमध्येही गाव पळणीची प्रथा आजही पाळली जाते. त्याची झलक अनुभवायची असल्यास हा सिनेमा पाहायला हरकत नाही. महहरस्त्रचू हास्य जत्रा कार्यक्रमातून अभिनेता गौरव मोरे घराघरात पोहोचला. सध्या गौरव त्याच्या अल्याड पल्याड चित्रपटामुळे चर्चेत आहे. मराठी कलाविश्वात अल्पावधीत त्याने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली.
आजवर केलेल्या मेहनतीच्या जोरावर गौरवने यशाचा हा एवढा मोठा टप्पा गाठला आहे. अशातच अभिनेत्याच्या आयुष्यात एक खास घटना घडली आहे. आपल्या अभिनयाने संपूर्ण चित्रपटसृष्टी गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणून नाना पाटेकरांना ओळखलं जातं. आयुष्यात एकदा तरी त्यांना भेटावं असं आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यावं अशी प्रत्येक नवोदित कलाकाराची इच्छा असते. गौरव मोरेची ही इच्छा पूर्ण झाली आहे. नाना पाटेकरांना भेटल्यावर गौरव भारावून गेल्याचं पाहायला मिळतं. त्यांच्याबरोबर फोटो शेअर करत सुंदर अशी पोस्ट लिहिली. गौरवने नाना पाटेकरांबद्दल नेमक्या काय भावना व्यक्त केल्या जाणून घेऊया. गौरव लिहितो, काय बोलू सुचत नाहीये. पाठीवरून हात फिरवला, आशीर्वाद दिला आणि खूप कौतुक केलं. ज्यांना बघून आपण काम करतोय, ज्यांच्याकडून आपण कायम शिकत राहतो असे आपले लाडके नाना यांची एका पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने भेट झाली. गौरवच्या पोस्टवर नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला. गौरव, असाच साधा माणूस म्हणून जग. यश डोक्यात जाऊ देऊ नको. तुझ्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. गौरव मोरेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून त्याने काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. Gaurav Hindi comedy show Madness मचाएंगेमधून प्रेक्षकांचं manoranjan करत आहे. याशिवाय गौरव मुख्य भूमिकेत असलेला अल्याड पल्याड चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे.